सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता ऋतुजाने मंगेशला बोलावलेले असते, तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि मंगेशला बघून ऋतुजाला म्हणते की का बोलावलं याला? तेव्हा ऋतुजा म्हणते की कारण सावीचे बाबा कोण आहेत हे आम्हाला जाणून घ्यायचंय. तर सिंधू म्हणते की का जाणून घ्यायचंय तुम्हाला? सिंधूला राग येतो आणि बोट करत सिंधू म्हणते की इथून पुढे जर माझ्या मुलीला आणि मला एक जरी प्रश्न विचारला तर गाठ माझ्याशी आहे आणि चल मंगेश, असे म्हणत सिंधू आता मंगेशला घेऊन तिच्या रूममध्ये निघून जाते. मंगेश सिंधू जाताच लगेच मंगेशचा तो रुमाल ऋतुजा हातात घेते आणि म्हणते की तू गेला तरी चालेल आता, आणि आता सावीचे बाबा कोण आहे आम्ही शोधून काढणार. रेश्मा म्हणते की आई, पण आपण त्या मंगेशचे डी एन ए सॅम्पल घेतले, हे जर त्या सिंधूला कळलं तर? तेव्हा लगेचच ऋतुजाला मोठा धक्का बसतो. इकडे आता सिंधू ही मंगेशला बाहेर आणते. मंगेश सिंधूला म्हणतो की सिंधू काय झालं? तर सिंधू म्हणते की बघितलं का तुला त्या कशा बोलत होत्या त्या. तेव्हा मंगेश म्हणतो की सिंधू, त्यांचं बोलणं एवढं मनाला तू लावून घेऊ नकोस. त्यानंतर मंगेश म्हणतो की सिंधू, पण तू का नर्वस आहे? तू ज्यावेळेस बाहेर गेली होती तेव्हा तिथे काही घडलं का? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते की मला राघवनी भेटायला बोलावलं होतं आणि जेव्हा मी तिथे गेले होते तेव्हा सावीचे बाबा कोण आहेत हे राघव मला खोदू खोदू विचारत होते. मंगेश म्हणतो की अगं मग तू सांगितलंस का? सिंधू म्हणते की मला भीती वाटत होती. ते ऐकून हसतच मंगेश म्हणतो की भीती आणि डॉक्टर सिंधू यांना? मंगेश म्हणतो की सावी तुझ्यापासून दूर जाईल याची तुला भीती वाटते ना सिंधू? तर सिंधू म्हणते की हो. आणि सावी सत्कार समारंभात काय म्हणाली माहीत आहे का? सत्कार समारंभात सावीने सांगितलेले असते की पोलीस काका विनू तुम्हाला आवडला म्हणून तुम्ही विनूला घरी घेऊन आले, तेव्हा मला सुद्धा पोलीस काका तुम्ही आवडतात, तर बाबा म्हणून तुम्ही माझ्यासोबत येताल का? हे सावीचे बोलणे आता सिंधू ही सर्व मंगेशला सांगते. सिंधू म्हणते की राघवला जर कळलं सावी त्याची मुलगी आहे तर सावीला तो कधीच त्याच्यापासून दूर होऊ देणार नाही. तर मंगेश म्हणतो की जेव्हा सिंधू तू प्रेग्नंट होती तेव्हा राघवला मुलगीच हवी होती, सावीला माझ्यापासून कधीच मी दूर होऊ देणार नाही मंगेश. तर मंगेश म्हणतो की काळजी करू नकोस, सावी तुझ्यापासून कुठेही दूर जाऊ शकणार नाही. मंगेश म्हणतो की सिंधू, जोपर्यंत तू सांगत नाही तोपर्यंत सत्य कुणालाच कळणार नाही. तर सिंधू म्हणते की मला आता यामध्ये रिस्क घ्यायची नाहीये, चार दिवसानंतर मंगेशची रेस झाल्यानंतर मी सावीला घेऊन येथून निघून जाईन. इकडे आता रेश्मा आणि ऋतुजा हॉलमध्ये बसलेले असतात. ऋतुजा म्हणते की अगं आज रिपोर्ट येणार आणि आता ते ऑन the way आहेत, मी त्यांना फोन केला होता. रेश्मा म्हणते की मग आज खूप धम्माल येणार आहे. ऋतुजाचे जे बोलणे ऐकून गप्प बसलेली काकू म्हणते की सावी ही मंगेशचीच मुलगी आहे हे जर त्या रिपोर्ट्समधून सिद्ध झाले तर खरंच खूप मज्जा येणार आहे.
काकू म्हणते की सिंधू राघवच्या नजरेतून उतरायची हेच मी वाट बघते. तर विनायका असंच हो. तर ऋतुजा म्हणते की असंच होणार वहिनी. तेवढ्यात स्कूल बॅग पाठीमागे पाठीवरती लटकून विनायक तिथे येतो. विनायकला बघून काकू त्याला त्याच्याकडे बोलावते. विनायकचा बारीक चेहरा बघून काकू म्हणते की विनू, तुला कुणी काही बोललंय का? तुला जेवण करायचं का? तर विनू म्हणतो नाही. तर काकू म्हणते तुला कोणी काही बोललंय का? तेवढ्यात राघव तिथे येत विनायकला म्हणतो काय झालं विनू? विनू म्हणतो उद्या माझी रेस आहे आणि मला मम्माची खूप आठवण येते, ती माझ्याबरोबर येणार होती. तेव्हा राघव म्हणतो की बरोबर आहे विनू तुझं. राघव म्हणतो की तुझी मम्मा तिच्या मम्माची काळजी घ्यायला गेली तेव्हा ती येईल, तू काही काळजी करू नको. आणि ती जरी नसली ना तरी तुला रेसमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे आणि जिंकायचं आहे विनू. तेवढ्यात सिंधू ही विनूला दूध घेऊन येते. सिंधू म्हणते की विनू, दूध पिल्याने काय होतं माहिती आहे ना? विनू म्हणतो मसल स्ट्रॉंग होतात. मग लगेच सिंधू म्हणते की घे बरं दूध विनू, आणि विनू दूध घेतो. काकू म्हणते की राघव, अरे मी उद्या रेसमध्ये विनू भाग घेणार आहे ना, म्हणून त्याच्यासाठी पूजा ठेवली, तुला पूजेमध्ये नक्की यायचंय बरं का. राघव म्हणतो की विनूसाठी पूजा म्हणजे मी येणारच. राघव म्हणतो की काकू मी एक काम करतो, विनूला ड्रॉप करतो आणि माझं एक काम आहे ते काम करून मी पुन्हा येतो, पण मला जर उशीर झाला ना तर माझी वाट बघू नका बरं का, तुम्ही पूजेला सुरुवात करा. इकडे आता काकू ऋतुजा सर्वजण पूजेची तयारी करतात. तर गुरुजी गुरुजींनीही पूजा ही रेकॉर्ड करून पाठवलेली असते. त्या पद्धतीने आता काकू ही सर्व तयारी करते. त्यानंतर काकू, राजश्री, ऋतुजा सर्वजण सर्व पूजाविधी करून आरती घेतात. हात जोडून काकू म्हणते की विनायक उद्या रेसमध्ये भाग घेतोय, त्याचा पाय बरा झाला याची पावती मिळावी म्हणून उद्या विनूला तू जिंकू दे विनायका, असे आता डोळ्यात पाणी आणून काकूने विनायकसाठी प्रार्थना केलेली असते. तेवढ्यात शेजारच्या बायका तिथे येतात. तर काकू म्हणते की अगं या या, तुमचीच मी वाट बघत होते. तर काकू सर्वांना नमस्कार करते. तेव्हा काकू ऋतुजाला चहा करण्यासाठी सांगते. काकू म्हणते की तुला जर जमत नसेल तर तुझ्या सुनेला सांग. तेवढ्यात बॅग घेऊन सिंधू तिथे येते. तर काकू सिंधूला बोलावत म्हणते की डॉक्टर सिंधू सावंत घरी पाहुणे आले, त्यांची तुमच्यासोबत ओळख करून देते. सिंधू सोफ्यावर बसू लागते. तर काकू उठून म्हणते की तिथे काय बसतात, इकडे या माझ्या शेजारी बसा. तेव्हा सिंधू ही काकू शेजारी बसते आणि विचार करते की काकू आज माझ्यासोबत एवढं प्रेमाने का बोलतायत. काकू त्या बायकांना सिंधूची ओळख करून देत म्हणते की या डॉक्टर सिंधू सावंत, माझा विनायक हा नातू आहे ना, त्याच्या पायाची या ट्रीटमेंट करतायत. काकू म्हणते की खूप गुणी डॉक्टर आहेत बरं का, आणि यांच्या आप्पांनी यांच्यावर उत्कृष्ट संस्कार सुद्धा केलेत. तेवढ्यात राजश्री तिथे येत म्हणते की वहिनी, तुम्ही राघवला फोन केला होता ना आणि घरी यायचं सांगितलं होतं ना, तो येतोय बरं का. काकू म्हणते बरं बरं. इकडे आता राजश्री सुद्धा विचार करते की सूर्य काय आज पश्चिमेला उगवला का, काकू आज सिंधूची एवढी तारीफ का करतायत, काय असेल काकूच्या मनात. इकडे सिंधू सुद्धा विचार करत असते काकूच्या मनात नेमकं काय शिजतंय. तर राजश्री विचार करते की काय करू मी आता, काकूंना थांबवू का. त्यानंतर काकू त्या बायकांची राजश्री सोबत ओळख करून देते. तर राजश्री म्हणते मी चहा बघते. तर काकू म्हणते की ऋतुजा गेली चहासाठी.
तर सिंधू म्हणते की मी पाणी घेऊन येते आणि सिंधू आतमध्ये जाते. तर राजश्री सुद्धा सिंधू पाठोपाठ जाते. इकडे आता रेश्मा आणि ऋतुजा चहा करायला आलेले असतात. तर रेश्मा विचारते, ह्या बायका कोण आहे? ऋतुजा म्हणते, काय माहिती या वहिनीच्या डोक्यात कधी काय शिस्त ते. ऋतुजा म्हणते की सिंधूला धडा शिकवण्यासाठी हे सर्व करत असतील त्या. रेश्मा म्हणते की कशात काय, अहो त्या सिंधूसोबत किती प्रेमाने बोलत होत्या, बघितलंय का तुम्ही? ऋतुजा म्हणते की काकू आता सिंधूला बकरा बनवणार आहे आणि खूप मज्जा येणार आहे. ऋतुजा म्हणते की अगं रेश्मा, आता ते डी एन ए रिपोर्ट आले ना, ते रिपोर्ट फक्त राघवच्या हाती लागायला पाहिजे, म्हणजे राघव सिंधूचा हात धरून तिला या घराबाहेर काढील. तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत ऋतुजा आणि रेश्माचे ते बोलणे ऐकते. रेश्मा म्हणते की सावीची डी एन ए टेस्ट केल्यामुळे राघव सावीला सुद्धा हाकलवील. तर ते ऐकून सिंधू विचार करते की यांनी सावीची डी एन ए टेस्ट केली तर. सिंधू विचार करते की याचा अर्थ काकू आणि रेश्मा माझ्या खोलीत याच्यासाठी तर आल्या होत्या. आणि लगेचच सिंधूला ते सर्व आठवते. सिंधू ज्यावेळेस सावीला घेऊन रूममध्ये आलेली असते त्यावेळेस केसाचे सॅम्पल घेण्यासाठी आता ऋतुजा रेश्मा आल्याचे सिंधूला आठवते. इकडे आता डी एन ए रिपोर्ट दारावर आलेले असतात आणि डिलिव्हरी बॉय ते रिपोर्ट आता काकूच्या हातात देतो. तर तेवढ्यात सिंधूसुद्धा त्या बायकांना पाणी घेऊन तिथे आलेली असते. तर आता काकू ते रिपोर्ट्स घेऊन सिंधू समोर येते. तर सिंधू त्या रिपोर्ट्सकडे बघते. काकू त्या रिपोर्ट्सकडे बघत विचार करते की एकदा मी हे रिपोर्ट्स राघवला दाखवले तर आपोआप राघव तुला या घरातून बाहेर काढेन. तर तेवढ्यात राघव तिथे येतो. राघव म्हणतो की काकू पूजेला येण्यासाठी उशीर झाला, पूजा झाली का? तर काकू म्हणते की तू काही काळजी करू नकोस आणि अगदी परफेक्ट वेळेमध्ये आलाय, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे बरं का राघव. इकडे आता सिंधू विचार करते की डिलिव्हरी बॉय ते पॉकेट्स घेऊन आला, याचा अर्थ त्यामध्ये सावीचे डी एन ए रिपोर्ट्सच असणार. आता सावीचे बाबा कोण आहेत हे सर्वांना कळेल, तेव्हा प्लीज देवा तू काहीतरी चमत्कार कर. आणि दे सिंधू देवाचा धावा करत असते. सिंधू विचार करते की सावी राघवची मुलगी आहे, हे सत्य देवा तू राघव समोर येऊ देऊ नकोस. तर इकडे राघव काकूला म्हणतो, काय काकू? इकडे आता राघव काकूने दिलेले ते पॉकेट उघडू लागतो. तर सिंधू विचार करते की सावी राघवची मुलगी आहे, हे सत्य राघवला कधीच कळता कामा नये. सिंधू विचार करते की सावीच्या मनात राघवविषयी खूप प्रेम आहे आणि हे सत्य जर राघवला कळालं तर राघव कधीच सावीला सोडणार नाहीत आणि सावीला जर हे सत्य समजलं तर सावीसुद्धा राघवपासून कधीही दूर जाणार नाही, असा आता सिंधू विचार करत असते. आणि आता सत्य जर समजलं आणि राघवने जर सावीला माझ्यासोबत नाही येऊ दिलं तर मी एकटी पडेल, तेव्हा बाप्पा प्लीज हे रिपोर्ट्सचे सत्य राघव समोर येऊ देऊ नकोस. इकडे आता राघव ते पॉकेट उघडू लागतो. तेवढ्यात सिंधूला एक आयडिया सुचते आणि सिंधू राघवला म्हणते की एक मिनिट राघव, मी आलेच. आणि सिंधू लगेचच देवासमोर येते. तिथे आता आरतीचे ताट असते आणि देवाची पूजा झालेली असते. तेवढ्यात सिंधू ते आरतीचे ताट उचलून राघवकडे येते. पूजेचे ताट म्हणजे आरतीचे ताट राघव समोर धरत सिंधू म्हणते की वेणूसाठी देवाची पूजा केली होती. तेव्हा आरतीचे ताट समोर धरत सिंधू म्हणते की आरती घ्या.
की तुम्ही विनूचे बाबा आहात ना, तेव्हा देवाचे आशीर्वाद तुम्हालाही मिळायला हवे. तर राघव म्हणतो, बरोबर आहे. तर इकडे काकू विचार करते की या सिंधूचा काय पोरकटपणा चाललाय. काकू विचार करते की सिंधू, तू किती जरी प्रयत्न केले ना तरी राघवला आज सत्य समजणारच. तर आता इकडे एका हाताने राघव आरती घेऊ लागतो, कारण राघवच्या दुसऱ्या हातात ते डी एन ए रिपोर्ट्स असतात. तर सिंधू म्हणते की राघव, एका हाताने आरती घेऊ नका. राघव म्हणतो, बरोबर आहे तुमचं. आणि लगेच ते रिपोर्ट्स खाली ठेवत राघव आता दोन्ही हाताने आरती घेतो आणि त्याचे दोन्ही हात डोक्याला लावतो. तर आता सिंधू ही काकूकडे बघू लागते. त्यानंतर आता सिंधू ही ते आरतीचे ताट खाली ठेवते, ज्या ठिकाणी आता ते डी एन ए रिपोर्टचे पॉकेट ठेवलेले असते आणि ताबडतोब सर्वांच्या नजरा चुकवून सिंधू ते रिपोर्ट्स आता त्या दिव्यावरती ठेवते आणि ते डी एन ए रिपोर्ट्स आता जळू लागतात. तर आता ते पॉकेट जळू लागताच काकू, ऋतुजा, रेश्मा सर्वजण त्या पॉकेट्सकडे बघतात आणि सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि दिव्याच्या उजाड्याने आता ते पॉकेट्स हळूहळू जळत असते. सर्वजण त्या पॉकेट्सकडे बघत असतात. त्यानंतर आता काकूला काही बोलता येत नसते. तर आता सिंधूने सर्व मीडियावाल्यांना बोलावलेले असते. मीडियावाले येतात. सिंधू लगेच काकू समोर येत म्हणते की या आमदार रत्नपारखी माझ्या परवानगीशिवाय यांनी माझ्या मुलीची डी एन ए टेस्ट केली, तेव्हा यांना तो हक्क कोणी दिला? तर सिंधू म्हणते की हे बेकायदेशीर आहे. तर मीडियावाले सुद्धा म्हणतात की आमदार असूनही तुम्ही हे बेकायदेशीर काम कसे केले? तर आता राघव काकूला विचारतो की काकू, तू हे का केलेस? राघव म्हणतो की काकू, हे खरं आहे का? तर काकू लगेचच सिंधूची हात जोडून माफी मागते आणि म्हणते की माझ्याकडून खरंच मोठी चूक झाली. तेव्हा सिंधू काकूला म्हणते की पुन्हा जर माझ्या आणि माझ्या मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ केली तर गाठ या सिंधूची आहे. तर लगेचच काकू ही सिंधूकडे बघू लागते. तर आता डी एन ए रिपोर्टचे सत्य सिंधूने राघवकडे येण्यापासून थांबवलेले असते आणि आता राघवला सावी हीच त्याची मुलगी आहे हे सत्य कसे कळणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.